शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीने आमरण उपोषण करते गोरख संत यांची रात्री प्रकृती खालावल्यानं त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं होतं व सकाळी परत ते उपोषण ठिकाणी येऊन बसले व आज दहाव्या दिवशी प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबा महाजन, छावा क्रांतिवीर सेनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष करण गायकर, माजी सभापती संभाजी पवार, रतन बोरणारे यांच्या मध्यस्थीनंतर उपोषण स्थगित करण्यात आलं. जर मागण्या मान्य न झाल्यास कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी क्रांतिवीर सेनेचे अध्यक्ष करण गायकर यांनी दिलाय.
आज तहसीलदार प्रांतसाहेब यांनी या ठिकाणी येऊन, कृषी अधिकारी यांनी येऊन विनंती केली की मंत्री महोदयांनी भेटीची वेळ दिलेली आहे. त्या अनुषंगानं आज या ठिकाणी उपोषण स्थगित करून कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे यांना भेटण्यासाठी आम्ही जातोय. परंतु त्या ठिकाणी सकारात्मक चर्चा झाली. आमच्या मागण्यांच्या संदर्भात जर मंत्री महोदय सकारात्मक वाटले तर हे आंदोलन स्थगित होईल, अन्यथा जर मंत्री महोदयांची मगरुरी, मंत्री महोदयांचा हट्टीपणा असाच चालू राहिला तर त्यांच्या घरासमोर छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीने मोठे जनआंदोलन उभे करू. कारण या राज्यात आज आपण बघितलंय, अवकाळीनं त्रस्त झालेला शेतकरी आत्महत्या करतोय. या महिन्याभरात तर एक हजार आत्महत्या झाल्या, आजच्याच पेपरला नोंद आहे. म्हणजे शासनाने पावलं उचलावी, शासनाने त्यांना धीर द्यावा. काल राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी सुद्धा आमची भेट झाली, चर्चा झाली. त्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवला. त्यांनी सांगितलं आमच्या वचननाम्यात शेतकऱ्याची कर्जमाफी होती आणि आम्ही ती शंभर टक्के टप्प्याटप्प्याने करणार आहोत. परंतु अजितदादा आणि माणिकराव कोकाटे साहेब या दोघांना शेतकऱ्यांचं काय दुःख आहे, यांना शेतकऱ्यांबद्दल एवढा काय राग आहे हे आम्हाला कळायला मार्ग नाही. ते सरळ सरळ दिलेल्या वचननाम्यात आमच्या मागण्या नाही असं बोलून शेतकऱ्यांची थट्टा करताय. म्हणून राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांनी यामध्ये बसून तोडगा काढावा. नाफेडच्या संदर्भात माणिकराव कोकाटेंनी चांगल्या पद्धतीने निर्णय घ्यावे, अन्यथा छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीनं आज शांततेचं आंदोलन चालेल, उद्या उग्र आंदोलन होईल.